करिता बरोबरी दुरावसी दुरी भवाची पुरी वहावसी. समचरण सरोजं सांद नीलांबुधाभं जगननीतपाणिमण्डनं मंडनानां तरुण तुलसीमालां कंदरं कंजनेत्रं सदैनवलहासं. पांडुरंगा गुरु प्रथम नमन, दुसरे चरण संताची या त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका करूया. सेवेपूर्वी परिहार द्यायचा तो म्हणजे असा पुण्यभूमी पावन क्षेत्र जानेफळ दाभाडी या आपल्या गावामध्ये भगवान पंढरीश परमात्म्याच्या असीम कृपेने, साधू संतांच्या कृपा आशीर्वादाने, गावकरी मंडळीच्या सहकार्याने परमपूज्य श्री संत बलदेवदास महाराज यांच्या बैरागी बाबांच्या 85वी पुण्यतिथी आहे आणि त्यानिमित्तानं हा कीर्तनाचा महोत्सव सप्ताह या ठिकाणी सुरू आहे आणि दुसऱ्या दिवसाची सेवा परमभाग्याने माझ्याकडे आलेली आहे. आज कीर्तन सौजन्य ज्यांच्याकडे आहे ते डॉक्टर मिसाळ दिलीप मोहनराव आणि दुसरं रामदास शेठ मिसाळ आडत दुकानदार जालना यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या सर्व. म्हणे नाही भाव म्हणे देवा मले पाव, म्हणे नाही भाव म्हणे देवा मले पाव, देवा शान पावायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे.
अंतरीची घेतो गोडी, पाये जोडी भावाची. भावाची म्हणजे चुलत भावाची नाही हा. भाव अंतकरणात महत्वाचा आहे. हे खोटं वाटू देऊ नका. मी माझ्या पंढरीश परमात्म्याचे आन घेऊन सांगतो. तुका म्हणे आन विठोबाची यावी नासता अनेक पैसाधन वाहतसे आन विठोबाची. तुझी आन वाही नगा देवराया, बहु आवडसी जीवापासून या. कानडिया विठोबा कानडिया, बहु आवडसी जीवापासून या. याच्यापेक्षा वेगळं काही कराल तर करिता भरोवरी दुरावसी दुरी, भवाची पुरी वाहावसी, असा अभंगाचा सरळ सरळ अर्थ आहे. सज्जनो, या अभंगामध्ये तुकाराम महाराज तुम्हा आम्हाला तुमच्या आमच्या हिताचा उपदेश करतात. सांगतो या शब्दांना अभंगाला सुरुवात आहे. जगाच्या पाठीवर जर सांगणाराचा विचार केला तर एवढे सांगणारे आहेत, ऐकणारे कमी पडतील एवढे सांगणारे आहेत. पण सांगतात कोण, सांगतात काय, सांगतात कुणाला आणि सांगतात कशासाठी, या दोन चार गोष्टी सरपंच महत्वाच्या असतात. सांगत असताना पहिली गोष्ट सांगणाऱ्याचा अधिकार असावा. अधिकाराशिवाय बोलला नाही पाहिजे. अधिकार तैसा दावियेला मार्ग, चालत आहे मग कळो येते. अधिकाराशिवाय बोलू नये. ज्याच्या गळ्यात माळ नाही त्यानं भजनाच्या चुका काढाव का? होय होय दाजी, ज्याच्या गळ्यात माळ नाही त्यानं भजनाच्या चुका काढाव का? अरे तू बायको टायमाच्या देईन आणि आमच्या वजन टाकून फायदा आहे का? हे बघा, ज्यांनी त्यांनी आपलं टेस्टर घरीच लावून पाहायचं. आर्थिंग मिळती का पिवळा लाईट का फ्युजच उडून जातो, आहे का? बरोबर आहे ना? ज्यांनी त्यांनी आपलं घरीच वजन टाकून पाहिलं पाहिजे, पडलं तर मग बाहेर. अधिकाराशिवाय बोललं नाही पाहिजे. मी तर कोणता तालुका आहे तुम्हाला? बदनापूर ना? भोकरदन. मी जर म्हणलं आता हा भोकरदन तालुका उद्या बंद राहिला पाहिजे, ऐकल का कोणी माझं? नाही. ऐकणार नाही ना, ऐकायचा काही संबंध नाही. 10 मिनिटं कीर्तन शिल्लक सांगा महाराज, ऐकू आम्ही. भोकरदन तालुका बंद ठेवा हे सांगण्याचा संबंध तुमचा काय ना, आम्ही ऐकून घेण्याचं कारण काय? तो माझा अधिकार नाही. पण मुख्यमंत्र्यांनी मुंबईतून सांगितलं उद्या महाराष्ट्र बंद, कोणाची चालू ठेवण्याची हिंमत आहे का? नाही. अहो, मुख्यमंत्री महाराष्ट्राचा राजा आहे आणि महाराष्ट्राच्या राजाला महाराष्ट्राच्या जनतेला सांगण्याचा अधिकार आहे. पंतप्रधानांनी दिल्लीत घोषणा केली होती, 2 गज की दूरी, मास्क है जरुरी. फायर बरोबर आहे ना? त्यांनी दिल्लीत सांगितलं, आपण गल्लीत मास्क लावला. त्याने सांगितलं पराती वाजवा, आपण फोडून टाकल्या. बरोबर आहे ना? पंतप्रधान देशाचा राजा आहे आणि देशाच्या राजाला देशाच्या जनतेला सांगण्याचा अधिकार आहे. अधिकाराशिवाय बोलू नये. अधिकार कशाला म्हणतात? आधी आपण करावं मग इतराला सांगावं, याला सोप्या भाषेत अधिकार म्हणतात. बाप बाप पोराला म्हणतो, बाळ्या बिडी पेटून. पोरग जातं चुलीवर बिडी धरतं आणि बापाजवळ आल्यानंतर ती बिडी विझून जाते. बाप म्हणतो, मूर्खा नालाय का, तुला साधी जीवनात बिडी पेटून आणता आले नाही, अरे म्या गावगाव पेटवली. हा, लक्ष देऊ नका. अरे मूर्खा, तुला बिडी पेटून आणता आली नाही. ते म्हणतं मला चॅलेंज, आता जातो. पुन्हा चुलीवर बिडी धरत, मग इजूच देत नाही. कळलं ना तुम्हाला? हा बरं, बिडी अशी इमानदार जाते ती ओढल्याशिवाय पेटत नाही. मी काय ओढून नाही पाहिली, पण दोनदा गालात ओढावच लागतात तिला. हा, त्याच्याशिवाय ती पेटत नाही मला. तर बिडीचा स्वभाव आहे. त्यानं तिथूनच बिडी ओढायला सुरुवात केली. बापा जो येईपर्यंत तर अर्धी बिडी संपून गेली. बाप बिडी ओढत ओढत पोराला म्हणतो, बाळ्या बिडी ओढतो आलाय का, बिडी ओढणं चांगलं नसतं, अनेक प्रकारचे रोग होतात, शरीराचा नाश होतो, बिडी ओढू नये. पोरगा ऐकणार हुशार असतं. ते म्हणतं, बाबा तुमची बिडी मागच्या दोऱ्याला जाऊन चिकटली तरी तुम्ही फेकून द्यायला तयार नाही आणि मला म्हणता बिडी ओढू नका. ऐकल का पोरग? नाही. बापाला असं वाटत असेल माझ्या पोरानं बिडी ओढू नये, तर बापानं अगोदर आपल्या जीवनातून बिडी ही नावाची वस्तू बाजूला केली पाहिजे आणि सिगरेट सुरू केलं पाहिजे. बरोबर ना? नाही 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 नाही, त्यानं बिडी सिगारेट पासून दूर राहिलं पाहिजे. यद यद आचरती श्रेष्ठ तत्देवे तरो जना सहित प्रमाणम कुरुते लोकस्तदनुवर्तते. येत वडील जे जे करती तया नाम धर्म ठेवीती. वडील म्हणजे थोडा मोठ्यांची परंपरा, बरोबर आहे ना? घराचा कर्ता चांगला असावा म्हणजे घर चांगलं राहतं. गावाचा कर्ता चांगला असावा मग गाव चांगलं राहतं. देशाचा कर्ता चांगला असावा तेव्हा राम मंदिर बनतं. जसा राजा तसा प्रजा. देशाचा कर्ता चांगला असावा तेव्हा 370 रद्द होतं. महाराज, ही जोक आहे, सामान्य गोष्ट आहे नाही, लक्षात ठेवा. यथा राजा तथा प्रजा, यथा प्रजा तथा राजा नाही. कर्ता माणूस चांगला असला देश चांगला राहत असतो. लक्ष देऊ नाही का बरं का? मग महाराज तुमचा अधिकार, महाराजांचा अधिकार जर आपण पाहिला तर महाराज म्हणले वेदाचा तो अर्थ आम्हाशीच ठावा, एरानी व्हावा भार मावा. वेदाचा अर्थ आम्हाला विचारा, बाकीच्याने ओझे वाहण्याचं काम करायचं. किंवा कुणबी समाजातल्या तुकाराम महाराजासाठी ब्राह्मण समाजातल्या रामेश्वर भक्तांनी म्हणावं तुकिता तुलनेसी, not a joke.
मी जाणीवपूर्वक ह्या दोन्ही बी गोष्टी उच्चारल्यात हा, ही सामान्य गोष्ट नका समजू तुम्ही. रामेश्वर भट्ट म्हणजे प्रकांड पंडित होते, 4 वेद 6 शास्त्र सगळे 18 पुराण संपन्न होते महाराज. पण त्यांनी तुकाराम महाराजासाठी म्हणावं, तुकिता तुलनेशी ब्रह्म तुकाशी आले, म्हणून रामेश्वरे चरणी मस्तक ठेवले. एवढा मोठा महाराजांचा अधिकार होता. मग महाराज तुम्हाला सांगण्याचा अधिकार आहे, तुम्ही सांगता ते अनुभवाचा आहे का? महाराज म्हणले मला जे जे अनुभव आले
अनुभवाने
वा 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 वा. टाळ्या वाजवा यांच्यासाठी जोरदार. वा वा वा. अनुभवी आले अंगा ते या जगात येतसे, हा घ्या माझा अनुभव भक्तिभाव भाग्याचा, तुका मने चाखोनी सांगे माझा अनुभव आहे अंगे. महाराज अनुभवा व्यतिरिक्त या जगाला काही सांगत नाही का? माया हो बोला, किती अभंग पाठ केले या किंमत आहे का? किती अभंगाचा अर्थ कळतो याला किंमत आहे? अर्थ कळतो याला किंमत आहे. बरं, अर्थ कळतो याला किंमत आहे का वागण्यात आले याला किंमत आहे? वागण्यात आले पाहिजे. आता काकड्याचे दिवस सुरू आहे, बरोबर आहे ना? काय माणसं.